हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आज सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तीन प्रकारचे इष्टन असे ज्यूस बघणार आहोत, मिल्कशेक बघणार आहोत. तर खूप छान आणि झटपट असे 2-5 मिनिटात तयार होणार आहेत. तर पहिलं जे ज्यूस आहे ते आपण केळीपासून आणि ड्रायफ्रूट्सपासून बनवणार आहोत. दुसरं जे आहे ते कलिंगडापासून बनवणार आहोत. तिसरं जे आहे ते साबुदाण्यापासून बनवणार आहोत. तर आता पहिलं जे ड्रायफ्रूट्स चे ज्यूस बनवणार आहोत ते बघूया. चला, मस्त असं मी ना केळी घेतली, खजूर घेतलेली आहे, मखाणे घेतले, काजू बदाम भिजत घालून घेतलेत, मखाणे पण धुवून भिजत घालून घेते, कारण इन्स्टंट असे बनवायचे आहेत. मिक्सरला फिरून घेणार आहोत, तर मस्त अशी पेस्ट व्हायला पाहिजे. केळी कशा प्रकारे घ्यायची, अगदीच लाल टिक्का जो काळा टिक्का पडलेली जी केळी असते ना तिच्यात गोडवा असतो, तीच केळी घ्यायची ज्यूस बनवण्यासाठी किंवा मिल्कशेक वगैरे मध्ये टाकण्यासाठी, म्हणजे साखरेची गरज आवश्यकताच पडत नाही. तर अशा पद्धतीने मी जी टिक्का पडलेली केळी होती ती छान अशी कापून घेतली, मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं. आता काजू बदाम टाकून घेतले, मखाणे टाकून घेतले, खजूर टाकून घेतली आहे, बघू शकता. आता काजू बदाम काजू टाकून घेतले, पण जे बदाम होते ना त्यांची साल काढून घेते अशा पद्धतीने, म्हणजे पांढरं शुभ्र आपलं शेक तयार होईल. मध टाकून घेतलं थोडंसं. आता दूध आपल्या आवडीनुसार टाका, जेवढं आपण निवस सामान घेतलं त्या पद्धतीनेच दूध ॲड करा. तर आता आपण मस्त मिक्सरला लावून फिरून घेतलं, बघू शकता छान असं काही नाही, आपल्याला ज्यूसरचीच आवश्यकता आहे. बघू शकता मस्त असं दाटसर शेक तयार झालेला आहे. त्याच्यावर आपण आहे ना थोडेसे केसर टाकून घेणार आहोत. अगदी मस्त झटपट आणि इन्स्टंट असं तयार झालेलं आहे ज्यूस, 2 मिनिटात रेडी होतं. नक्कीच करून बघा आणि लाईक शेअर करा. आता आपण दुसरं जे ज्यूस बघणार आहोत ते आहे टरबूजचं. मस्त असं ताजं टरबूज घ्यायचं आहे, छान बघून अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचं. बियासुद्धा मोकळे होतात, आपण जर छोटे छोटे तुकडे करूनच त्याच्यातच काढले तर बिया एका साईडला आपोआप निघून जातात. तर मिक्सरच्या भांड्यात अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. तर आपण जे बारीक कापा केलेले ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. बघू शकता अगदी झटपट हे सुद्धा 2 मिनिटात रेडी होणारं ज्यूस आहे. आता आपण आहे ना त्याच्यात टाकून घेतलेत अशा पद्धतीने. खूप चटपटीत आणि गोड छान होतं, तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. आता आपण त्याच्यात आहे ना चाट मसाला टाकून घेतला, काळं मीठ टाकून घेतलं, 1 चमचा साखर टाकून घेऊया आणि मस्त मिक्सरला फिरून घेणार आहोत.
छान असं मिक्सरला फिरून घेतलं. आता बघू शकतो आपण मस्त असं तयार झालेले आहे. चाट मसाल्यामुळे मस्त असं चव येते आणि जे बिया असतात ते खाली राहून जातात, अजिबात बियांचं पण टेन्शन नसतं. बघू शकता छान असं झटपट 2 मिनिटात कलिंगडाचं ज्यूस तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा असंच तयार करा आणि स्वातीज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण तिसरं ज्यूस बघणार आहोत साबुदाण्याचं. मस्त असं उपवासाच्या दिवशी जर हे शेक मिल्कशेक जर तुम्ही घेतला, ज्यूस जर तुम्ही घेतलं तर अजिबात तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. साबुदाणा खाण्याची सुद्धा गरज नाही, फराळ खाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. मस्त असे आपण त्याच्यात काजू बदाम भिजवलेले टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला दूध टाकून मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. मस्त असं प्युरी होईपर्यंत वाटून बारीक होईपर्यंत दळून घ्यायचं मिक्सरला. जो साबुदाणा छान असं उकळून घेतला 15 मिनिटासाठी, छान शिजून झालेला. आता आपण तो जो आहे ना मी ग्लासमध्ये टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. खूप टेस्टी असं होतं. आता आपण जे तयार करून घेतलेलं होतं काजू बदामची पेस्ट, आता आपण त्याच्यात दूध पाहिजे तेवढं ॲड करू शकतो. या प्रमाणामध्ये साखर टाकून घेऊया, आवडीनुसार साखर टाका आणि अर्धी केळी आपण त्याच्यात मिक्स करून घेणार आहोत. खूप टेस्टी होतं आणि दिवसभर आपण उपाशी न राहता किंवा साबुदाणा न खाणाऱ्यांसाठी हा जो साबुदाणा मिल्कशेक आहे नक्कीच करून पहा आणि खरंच तुम्हाला दिवसभर साबुदाणा किंवा बाकी फराळ खाण्याची आवश्यकताच पडणार नाही. मस्त असं ज्यूस तयार झालेले आहे, मिल्कशेक तयार झालेले आहे. करून बघा, अगदी झटपट मस्त दाणेदार, खाताही येऊ शकतं, पिताही येऊ शकतं, असं छान बघू शकता. आणि एनर्जीसुद्धा भरपूर आहे, कॅल्शियमयुक्त आहे. असे 3 ज्यूस आपले आज रेडी झालेले आहेत. इन्स्टंट असे आहेत, खूप मेहनतीची गरज नाही आहे किंवा खूप सामानाची साहित्याची गरज नाही आहे. बघू शकता किती छान असे झटपट रेडी झालेले आहेत, उपवासात सुद्धा चालतील. जर तुम्हाला माझ्या Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.